विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. ignite academy च्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती आपणा सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत. तुमचं ग्रॅज्युएशन झालेलं असेल किंवा 12वी झालेलं असेल, दोघांसाठी सुवर्ण संधी आहे, कारण RRB NTPC मध्ये जागा सुटलेल्या आहेत. आता या ठिकाणी लक्षात घ्या, या ग्रॅज्युएशनच्या पोस्ट आहेत 8113. याची फॉर्म भरायची शेवटची तारीख आहे 13 ऑक्टोबर. या ठिकाणी ह्या अंडर ग्रॅज्युएटच्या जागा आहेत, फॉर्म भरायची शेवटची तारीख आहे 22/10 म्हणजे 22 ऑक्टोबर. या ठिकाणी जागा बघा किती अंडर ग्रॅज्युएटच्या 3445, टोटल 11,558 जागा आहेत. आता विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा ज्याच्यावरती अनेक विद्यार्थ्यांचे प्रश्न आहेत तो म्हणजे हा फॉर्म भरत असताना कास्ट सर्टिफिकेट कोणतं जोडायचं, हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. पुढच्या 2 मिनिटांमध्ये याच्यावरती उत्तर देतो, व्हिडिओ पूर्ण बघा. या ठिकाणी बघा, ज्यावेळेस आपण केंद्राचा विचार करतो तर केंद्रामध्ये 5च प्रवर्ग आहेत. किती? 5. कोणते कोणते 5 आहेत ते लक्षात द्या. पहिलं म्हणजे अनरिझर्व, याला आपण काय म्हणतो? Open category. दुसरं म्हणजे या ठिकाणी लक्षात घ्या EWS, economically weaker section. तिसरं म्हणजे OBC, चौथं म्हणजे SC आणि पाचवं म्हणजे विद्यार्थी मित्रांनो ST. हे लक्षात घ्या, हे 5च प्रवर्ग आहेत केंद्रामध्ये. आता ज्यावेळेस आपण महाराष्ट्रामध्ये फॉर्म भरत असतो त्यावेळेस भरपूर म्हणजे SC, BC, SBC, NT, A, B, C, D अशा भरपूर गोष्टी आहेत, त्या सगळ्या इकडे केंद्रामध्ये येतात OBC मध्ये, हे लक्षात घ्या. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, ज्यावेळेस तुम्ही रेल्वेचा फॉर्म भरताय म्हणजेच तुम्ही सेंट्रलचा फॉर्म, केंद्राचा फॉर्म भरताय, मग अशा वेळेस तुमच्याकडे जे कास्ट सर्टिफिकेट आहे मग त्यामध्ये तुमचं EWS असेल. आता बघा, तुम्ही जर ओपन मध्ये असाल तर तुम्हाला कोणत्याही सर्टिफिकेटची आवश्यकता नाहीये, तुम्ही ओपन टिक केलं की कोणतंही डॉक्युमेंट जोडावं लागत नाही, म्हणजे अनरिझर्व टिक केलं तर. पण तुम्ही EWS tick केलं असेल, तुम्ही OBC मध्ये येत असाल, तुम्ही SC मध्ये असाल किंवा तुम्ही ST मध्ये असाल, तर तुम्हाला विद्यार्थी मित्रांनो हे जे काही जातीचा दाखला आहे हा महाराष्ट्र शासनाचा नाही तर हा तुम्हाला केंद्र सरकारचा लागणार आहे, हे नीट लक्षात घ्या. ही अत्यंत महत्त्वाची माहिती आहे. हा विषय म्हणजे एकदम थोडक्यात सांगण्यासारखी माहिती, पण अत्यंत महत्त्वाची, लक्षात घ्या. म्हणून यासाठी एक वेगळा व्हिडिओ तुमच्यासाठी बनवतोय. विद्यार्थी मित्रांनो, फॉर्म भरण्याची मुदत आहे अजून पुढे. अजूनही तुमच्याकडे जर तुम्ही राज्याचं डॉक्युमेंट तिथे अपलोड केलं तर मग तुमचा फॉर्म रिजेक्ट सुद्धा होऊ शकतो, लक्षात घ्या. तुम्हाला काय करायचंय, तुम्हाला तात्काळ केंद्राचं डॉक्युमेंट काढून घ्यायचं आहे, त्याच्यावरती गव्हर्नमेंट ऑफ इंडिया किंवा केंद्र सरकार असं नाव असलं पाहिजे, हे लक्षात घ्या. तर हीच एक माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती विद्यार्थी मित्रांनो. तेव्हा डॉक्युमेंट तुमच्याकडे नसेल तर पटकन काढून घ्या आणि नंतर फॉर्म भरा. फॉर्म कसा भरावा याच्यावरती व्हिडिओ सुद्धा घेतलेले आहेत आपल्या या चॅनलवरती, एकदा बघून घ्या, म्हणजे फॉर्म भरताना कुठलीही चूक होणार नाही. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला कमी दिवसामध्ये ह्या सगळ्या परीक्षांची परिपूर्ण तयारी व्हावी, तुम्हाला योग्य गायडन्स व्हावं, यासाठी ignite academy च्या माध्यमातून RRB NTPC ची आपली ही एक लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच आहे. बेसिक पासून ॲडव्हान्स पर्यंत गायडन्स आहे, सराव टेस्ट आहेत, PDF स्वरूपात नोट्स आहेत, लाईव्ह लेक्चर तसंच रेकॉर्डेड लेक्चर किती वेळा बघण्याची सुविधा आहे. ignite academy चं ॲप्लिकेशन डाउनलोड करून बॅच जॉईन करा. अधिक माहितीसाठी 8888996116 या नंबरवर संपर्क करा. RRB NTPC चे असेच नवीन नवीन माहितीसाठी, नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच ignite academy चं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.